4 दिवस माहेरी काय केली मी, घरामध्ये सगळा पूर्ण राडा पडला होता. घरामध्ये काम इतकं पडलं होतं की कुठून सुरुवात करावी हे काय मला समजलंच नाही. यांनी बाजार आणून ठेवला होता, तो आधी स्वच्छ नीट करून ठेवला फ्रीजमध्ये. फ्रीज धुवून पुसून व्यवस्थित नीटनेटकं ठेवलं. भाज्या फळं व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवून घेतली पहिल्यांदा आणि तिथून पुढे मी दुसऱ्या कामाला सुरुवात केली. यांनी बाजारातून येताना खूप सारी अशा भाज्या आणल्या होत्या. आज मी कांद्याची पात बनवणार होती. कांद्याची पात आधी व्यवस्थित मी स्वच्छ नीट करून घेतली आणि छोटे छोटेच कांदे होते, त्यामुळे मी का नाही कांदे सेपरेट केले नाहीत. त्यातलं ते पुढचं दिसते की नाही मुळ्या, कांद्याच्या मुळ्या तेवढ्या काढल्या आणि कांदे छोटे छोटे असल्यामुळे तसेच कट करून घेतले. असा कांद्याची पात कापायला मला त्रास व्हायला लागला, पोटामुळे जास्त बसायला येणार वाकून, मग मी पाट खाली घेतला आणि त्यावर ताट ठेवलं आणि कांद्याची पात कापून घेतली. तेवढ्यात सई आणि स्वरा माझ्या मदतीला लगेच आल्या. मी काय करत बसले की सई आणि स्वरा लगेच माझ्या मदतीला येतात की मम्माची थोडी मदत केली पाहिजे म्हणून. मग शेवग्याच्या शेंगा कापल्या आणि सईला आणि स्वराला सोलायला दिल्या. दोघीही खूप मला मदत करतात कामात. त्यांना अजून काही समजत नाही, पण त्यांना एवढं समजतं की मम्मीला थोडीशी मदत केलीच पाहिजे आपण. त्यामुळं सई आणि स्वरा मला थोडी का होईना खूप मदत करतात. नंतर त्यांना आंघोळ घालून घेतली, त्यांचं पटापट आवरून घेतलं. एकदा त्यांचं आवरून घेतलं की सगळं काम आवरल्यागत वाटतं मला. नंतर आम्ही बाहेर गेलो. बाहेर काय धिंगाणा चालला हे बघण्यासाठी आम्ही बाहेर गेलो होतो.
कशाचं वरण?
उमेदवाराचे फॉर्म भरायला जाताना त्यांच्या स्वागताची तयारी चालू झाली होती. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला यापेक्षाही छान छान व्हिडिओ तुम्हाला माझ्या या यूट्यूब चॅनेलवर बघायला भेटतील. धन्यवाद. मम्मीकडून येताना मम्मीनं मकाची कणसं दिली होती. आजच ती शिजवली होती आणि आम्ही तिघींनीही मिळून ती खाल्ली. दुपारी घरी येताना यांनी ऊस आणला होता, तेच कापून द्यायला लागले होते. सईला आणि स्वराला दाताने काही सोलता येत नाही म्हणून त्यांनी असा चाकून कापून छोटे छोटे तुकडे करून त्यांना दिला होता. नंतर मी चहा घेतला आणि मीही थोडा ऊस खाऊन घेतला. ऊसाचा रस पिण्यापेक्षा ऊस खाणं खूप फायदेशीर ठरतं. संध्याकाळी आम्ही मकाची कणसं थोडीशी राहिली होती, त्या मकाची कणसातून का नाही छोटे छोटे बी साईडला केले. तेल आणि मीठ टाकून कढईमध्ये मस्तपैकी अशी मकाची कणसं परतून घेतली. याची चव ना इतकी छान लागत होती ना अप्रतिम. असे मका कुणाला कुणाला खायला आवडती नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.